नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. आजच्या व्हिडिओचा विषय आहे, तुम्हाला खूप जास्त राग येतो का? तुम्ही रागवल्याशिवाय तुमचा एकही दिवस जात नाही असं तुमच्या बाबतीत घडतं का? किंवा मग इतरांवर तुम्ही सतत चिडचिड करत राहतात का? तुमच्या स्वतःची चिडचिड होते का? आणि इतरांचा तुम्ही द्वेष करतात का? म्हणजे कुणाचं जर काही चांगलं झालं तर ते तुम्हाला बघवत नाही. तुम्हाला माहिती आहे माझी ही सवय चुकीची आहे, पण मग तुमचा तो गुणधर्म बनून गेलेला आहे की तुम्ही इतरांचा द्वेष करतात किंवा इतरांवर जळतात किंवा इतरांची ईर्ष्या करतात. या सर्व गोष्टींचा तुमच्या मनावर किंवा तुमच्या जीवनावर काय परिणाम होतो हेच मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा अवधूत चिंतन श्री Gurudev datta. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मंडळी, प्रत्येक मनुष्य प्राण्याला राग येतो, म्हणजे राग येणं हा मनुष्याचा स्वभाव धर्म आहे. कधीकधी काही जणांचा राग इतका असतो तो काही क्षणापुरता येतो, पण तो राग बऱ्याच गोष्टी उद्ध्वस्त करतो. म्हणजे समोरच्या व्यक्तीला पाहिजे ते बोलणं किंवा मग काही वस्तूंची तोडफोड करणं, घरामध्ये काहीतरी नुकसान करणं. म्हणजे प्रत्यक्षात त्या व्यक्तीला रागाच्या भरात काही कळत नसतं, पण राग शांत झाल्यावर त्या गोष्टींचा पश्चाताप होतो की एवढं रागवण्याची काहीच गरज नसते. पण तो व्यक्ती एक दोन दिवस नॉर्मल राहतो, पुढच्या वेळेस राग आल्यावर पुन्हा त्याच गोष्टी करतो. किंवा मग काही जणांची अशी अवस्था होते की त्या व्यक्ती सतत चिडचिड करत राहतात. एकतर स्वतः स्वतःवर चिडचिड करतात की माझं हे चुकलं, मी असं का केलं, किंवा मग घरातील एखाद्या व्यक्तीवर, म्हणजे कोणत्या तरी एखाद्याच व्यक्तीवर त्या व्यक्तीची सतत चिडचिड होत राहते. उदाहरणार्थ काही बायका आपल्या नवऱ्यांवर चिडचिड करत राहतात किंवा काही नवरे आपल्या बायकांवर अशाच पद्धतीची वागणूक देत राहतात. किंवा मग काही जणांचं असं होतं, विशेषतः बायकांचं, आपल्या मुलाबाळांवर सतत त्यांची चिडचिड होते की तू हे पटकन केलं नाही, तू ते लवकर केलं नाही. लहान मुलं असतात, बऱ्याच वेळा समज नसते, पण या गोष्टी घडत राहतात. किंवा मग काही पालक, म्हणजे त्यामध्ये पुरुषसुद्धा असू शकतात की ते सुद्धा आपल्या मुलाबाळांवर सतत चिडचिड करतात की कुठून बाहेरून आले, खूप जास्त घरामध्ये पसारा दिसला तरी पण प्रमाणापेक्षा जास्त चिडून मोकळं व्हायचं आणि पाहिजे ते बोलायचं. काही जणांच्या बाबतीत असं होतं की शेजारचीने एखादी गोष्ट घेतली तर मग सहन होत नाही. एखादीने कार घेतली, एखादीने काहीतरी सोन्याची वस्तू घेतली, किंवा मग बरेच पुरुषसुद्धा असे असतात की त्याचं बघ किती चांगलं झालं, माझं नाही होत. तर मग या गोष्टींना म्हणतात जळणे किंवा ईर्ष्या करणे. मनुष्याचा हा स्वभाव गुणधर्म आहे, पण या गोष्टींचा कळत नकळतपणे आपल्यावर खूप जास्त परिणाम होतो. एक एक करून सविस्तरपणे सर्व माहिती जाणून घेऊया. भगवान श्री दत्तगुरू सांगतात, शांत स्वरात बोलल्यास मी त्या घरामध्ये वास्तव्य करतो. चढलेला मोठा आवाज याबद्दल आपण बोलूया. आपल्या घरात आपली वडीलधारी माणसं नेहमी सांगत आलेली आहे, घरामध्ये चढत्या आवाजात बोलू नये. वास्तू तथास्तू म्हणत असते. आपण ज्या काही गोष्टी बोलतो, रागात म्हणा किंवा चांगल्या स्वरात म्हणा, आपण आपल्या तोंडातून जी वाणी बाहेर काढतो, जे शब्द बोलतो, त्या प्रत्येक गोष्टीला वास्तू तथास्तू म्हणत असते. त्यातल्या त्यात मग आपल्या घरामध्ये चांगलं बोलण्यापेक्षा वाईटच बोलणं जास्त होत असेल तर परिणामी हळूहळू वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी आपल्या घरामध्ये घडायला लागतात आणि त्या घराचा किंवा त्या कुटुंबाचा विनाश ठरलेला असतो, जो हळूहळू होत जातो. विषारी लहरी यामुळे आपल्या घरामध्ये पसरतात. मृदू स्वरात संवाद करावा. कितीही संताप आला तरी मनावरचं नियंत्रण आणि आवाजाचा आवेग शांत करावा. मग तुम्ही स्त्री असाल किंवा पुरुष. घरात हसतमुखाने वावरावं. मुलांना खूप प्रेम देऊन त्यांना आपलंसं करावं. वडील खूप ओरडले म्हणून मुलाने बरं वाईट केल्याची सुद्धा काही उदाहरणं आपल्याला ऐकायला मिळालेली आहेत किंवा तुम्ही आसपास कुठेतरी ती बघितलेली सुद्धा असेल. म्हणजे काही जण प्रत्यक्षदर्शी सुद्धा असतील किंवा काही जणांच्या स्वतःच्या घरात हे घडलेलं असेल. बघा, बदलत्या काळानुसार प्रत्येक घरातील स्त्री पुरुषानं काम करणं खूप आवश्यक झालेलं आहे. म्हणजे नोकरी असेल, काहीतरी छोटा मोठा व्यवसाय असेल, पण दोघांनी केलं तर नक्कीच त्या घराची लवकर प्रगती होते. एकाच्या हाताने येण्यापेक्षा जेव्हा दोघांच्याही हाताने येतं, म्हणजे दोन हातांचा आणि चार हातांचा आपण फरक आहे असं म्हणतो, तर ते अगदी बरोबर आहे. त्यामुळे आजकाल स्त्रियासुद्धा कामासाठी बाहेर पडायला लागलेल्या आहेत. पूर्वीच्या काळी कसं होतं की महिलांनी फक्त चूल आणि मूल सांभाळायचं, म्हणजे फक्त घरकाम करायचं आणि पुरुष वर्ग बाहेर पडायचा आणि जी काही छोटी मोठी नोकरी असेल, जो काही छोटा मोठा व्यवसाय असेल त्यातून त्यांचं अर्थार्जन व्हायचं किंवा मग घरातला उदरनिर्वाहसुद्धा चालायचा. पण मग बदलत्या काळानुसार प्रत्येकजण छोटं मोठं काम करायला लागलेलं आहे, तर मग घरात धावपळ होते, खूप जास्त कामाचा लोड येतो. मग आपण आपल्या घरामध्ये नोकर चाकर ठेवतो किंवा मग घरातील महिला एखादी मदतनीस आपल्या सोबतीला नेहमी ठेवतात. तर मग आपल्या घरामध्ये कुणी नोकर चाकर येत असेल तर ते सुद्धा तुमच्या घरात त्यांच्या पोटापाण्यासाठीच येतात, म्हणजे तुमच्याकडे ते काहीतरी काम करून जातात आणि त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालतो. त्यामुळे तेही माणसंच आहे असा विचार करून तुम्ही त्यांच्याशी सुद्धा अतिशय चांगल्या स्वरामध्ये बोललं पाहिजे, त्यांना योग्य तो मानपान दिला पाहिजे. त्यांच्यावर कधीही ताठ स्वरूपात बोलून तुम्ही किती उग्र आहात किंवा तुम्ही किती गर्विष्ठ आहात, तुमच्यामध्ये अहंकार किती आहे हे मात्र दाखवू नका. प्रत्येकाला राग येतो, पण त्या रागावर ताबा कसा ठेवायचा हे आपण आपलं स्वतः ठरवलं पाहिजे. एकदमच ते शक्य होणार नाही, पण प्रत्येक गोष्ट एका महिन्यात आपण अगदी व्यवस्थितपणे करू शकतो असं म्हटलं जातं आणि काळाचा सुद्धा तो नियम आहे. त्यामुळे हळूहळू जर तुम्ही सवय लावली तर तुमच्या ते नक्कीच अंगवळणी पडेल. कारण समोरचाही माणूस असतो, त्यालाही भावना असतात आणि जरी ते आपल्यापेक्षा पैशाने गरीब आहे किंवा मग गरिबी आहे म्हणून आपल्या हाताखाली काम करायला येतात, म्हणून आपण अशा व्यक्तींचे शिव्या श्राप कधीही घेऊ नये. कारण जेव्हा एखादा माणूस गोरगरिबांचे शिव्या श्राप घेतो तर त्या घरामध्ये आपोआप अशुभ लहरी यायला लागतात आणि परिणामी त्या घराचा विनाश व्हायला सुरुवात होते. तुम्ही घरामध्ये सुद्धा एखाद्यावर सतत रागवत असाल, ओरडत असाल आणि घरातलं वातावरण कलुषित म्हणजे दूषित करत असाल आणि मग स्त्रियांच्या मनावर याचा परिणाम काय होतो की घरातील स्त्रिया अन्नपदार्थ शिजवत असतात आणि असं म्हटलं जातं, जेव्हा एखादी स्त्री स्वयंपाक करते, अन्नपदार्थ शिजवते, तेव्हा तिचं मन अतिशय प्रसन्न असलं पाहिजे. तिने स्वयंपाक करताना तिचं संपूर्ण लक्ष त्या अन्नपदार्थांवरच केंद्रित केलं पाहिजे. म्हणून प्रत्येक घरातील गृहिणींनी स्वयंपाक करण्याअगोदर देवी अन्नपूर्णेचं ध्यान करावं, तिचं स्तोत्र किंवा मंत्र म्हणावा आणि त्यानंतरच प्रसन्न मनाने स्वयंपाकाला लागावं. जी महिला स्वयंपाक करताना इतरांबद्दल वाईट साईट विचार करते किंवा मग तिच्या मनामध्ये सतत काही ना काही दिवसभरात जे घडलेलं आहे किंवा काल काय घडलं होतं, कोण मला काय म्हणालं, असा ती विचार करत असेल तर मग काय होतं, तिच्या मनातील जे काही विचार आहे ते अन्नपदार्थांमध्ये उतरतात आणि घरातील जो जो व्यक्ती हे अन्नपदार्थ खातो तर त्याच्या मनावर सुद्धा त्याचा विपरीत परिणाम होतो. म्हणजेच अचानक पोट बिघडतं, भूक मंदावते, अस्वस्थ वाटू लागतं आणि जे काही अन्नपदार्थ चांगले बनवलेले आहेत तर त्यामध्ये सुद्धा समोरचा व्यक्ती काही ना काही त्रुटी काढत राहतो किंवा मग चांगले बनवलेले अन्नपदार्थ असूनसुद्धा त्याची चव लागत नाही, असं बऱ्याच वेळा घडतं. बाहेरचं चांगलं लागतं पण घरातलं चांगलं लागत नाही, अशी परिस्थितीसुद्धा बऱ्याच महिलांनी पाहिलेली असेल की कदाचित घरामध्ये ती भाजी खात नसतील पण बाहेर गेल्यावर ती भाजी लगेच खातात. तर असे अनुभव तुम्हाला येत असतील तर तुम्ही रोजच्या जीवनामध्ये काहीतरी चूक करतायत किंवा खूप जास्त रागवताय, चिडचिड करताय, यापैकी काही का होईना तुमचं चुकतंय आणि त्यावर आता विचार करण्याची वेळ आलेली आहे आणि लवकरात लवकर तुम्ही ही चूक सुधरवली नाही तर तुम्ही परिणाम भोगायला सुद्धा तयार राहायचं आहे. आणि म्हणूनच कुणालाही चढ्या आवाजात रागवणं किंवा शिव्याश्राप देणं हे अदृश्य लहरींची शिकार होण्याची वेळ आणतं. आपण जेव्हा देवांच्या दर्शनाला जातो किंवा आपल्या घरातील देवांचं दर्शन घेतो आणि देवांच्या मुद्रेकडे बघितलं तर आपल्याला अतिशय प्रसन्न वाटतं. त्यांची मुद्रा अतिशय शांत प्रसन्न असते आणि आपल्याला सुद्धा मनामध्ये काही वाईट साईट विचार येत असतील किंवा आपण जेव्हा खूप ताणतणावाखाली असतो, खूप टेन्शनमध्ये असतो, तेव्हा आपण देवाचा धावा नक्कीच करतो आणि कधीकधी आपल्याला देवाचं दर्शन घेतल्यावर खूप शांत वाटतं, ते याच कारणामुळे, कारण त्यांची मुद्रा जी आहे ती प्रसन्न असते. या उलट एखादा मनुष्य किंवा एखादी त्यामध्ये स्त्री असेल, पुरुष असेल, हे जर सतत रागवत असतील, एकमेकांशी भांडत असतील किंवा मग एकमेकांना शिव्याश्राप देत असतील तर अर्थात त्यांच्यामध्ये आणि दैत्यामध्ये काहीच फरक नाही आहे. यामुळे काय होतं, घरातील वातावरण दिवसेंदिवस हिंसक बनत जातं, मुलांनासुद्धा वाईट साईट वळण लागतं, मुलंसुद्धा कधीच तुमचं ऐकत नाही आणि मु-, मुलं जेव्हा मोठी होतात किंवा अशा गोष्टी करायला लागतात. कालच एक ताई म्हणत होत्या की ताई माझा मुलगा खूप जास्त खोटं बोलतो आणि यावर काहीतरी उपाय सांगा. बघा, बऱ्याच वेळा कळत नकळत आपल्याकडून काहीतरी चुकलेलं असतं. म्हणजे लहान मुलं प्रत्येक गोष्टीमध्ये आपलं अनुकरण करत असतात की आपलं बघतात. काही गोष्टी आपण इतरांना अगदी उघड उघडपणे खोटं सांगतो आणि मुलांचं कसं असतं, मुलं निरागस असतात, त्यांना काय माहीत काय खरं काय खोटं, पण त्यांनी जी गोष्ट बघितलेली असते आणि आपली आई किंवा आपले वडील किंवा आपल्या घरातील एखादा व्यक्ती दुसऱ्याला सांगताना ती गोष्ट खोटी सांगत असेल तर मग मुलाच्या मनामध्ये ते बिंबतं आणि मुलाला समजतं की अरे आपल्या घरचे जे मोठे आहे तर ते ही गोष्ट अशी असूनसुद्धा त्यांनी ती तशी सांगितली, म्हणजे खरी असूनसुद्धा ती त्यांनी ती खोटी सांगितली, तर मग आपणही असं करायचं का? आणि मुलंसुद्धा हळूहळू तेच करायला लागतात. काही गोष्टींसाठी मुलं आपल्याशी खोटं बोलायला लागतात, मग आपण खूप तणावाखाली येतो आणि मग मुलंसुद्धा आपल्या घरातील व्यक्तींपासून काही गोष्टी लपवायच्या असतील तर मग उघड उघडपणे खोटं बोलायला लागतात. अर्थात आई वडील किंवा घरातील व्यक्ती अनुभवी असतात, त्यांना लगेच समजतं की आपला मुलगा आपली मुलगी खोटं बोलते, पण कुठे ना कुठे या गोष्टींसाठी आपणच जबाबदार असतो. त्यामुळे तुम्ही एक आई असाल, एक वडील असाल आणि तुम्ही तुमच्या मुलांना अगदी लहानपणापासून बघितलेलं असतं की तुम्ही जे काही करताय तेच तुमचं लहान बाळ करत असतं आणि तुम्हाला त्यावेळेस गंमत वाटते. मग त्यावरून तुम्ही हा बोध घ्यायला हवा की मुलं आपली प्रत्येक गोष्ट अनुकरण करतात आणि तेच शिकायला बघतात, तेच त्यांच्या जीवनामध्ये ते आत्मसात करायला बघतात. त्यामुळे मग घरामध्ये आपल्याला कितीही राग येत असेल किंवा कितीही आपल्या मनामध्ये इतरांविषयी ईर्ष्या तयार होत असेल तरी पण आपण त्यावर नियंत्रण मिळवणं खूप आवश्यक आहे. नाहीतर मग काय होतं, वंशपरंपरा पडत जाते. आमच्या आईवडिलांनी असं केलं, आमच्या वडिलांचा स्वभाव असा होता, आमच्या आईचा स्वभाव तसा होता, त्यामुळे माझ्यातसुद्धा तेच गुणधर्म आले. आता माझी मुलं बाळंसुद्धा तेच करतायत आणि माझ्या मुलांची मुलंसुद्धा तेच करणार आहे. आता कोणतेही आईवडील असे नसतात की ते सांगतात की माझा स्वभाव असा आहे मग तूही तसंच कर किंवा तूही तेच केलं पाहिजे. पण एक वंशपरंपरा जी पडलेली असते ती अजिबात मोडत नाही, ती पिढ्यानपिढ्या चालतच असते. त्यामुळे काय घ्यायचं काय सोडायचं हे आपल्या हातात असतं. आणि जर तुम्हाला एखाद्याचा खूप राग येत असेल घरातल्या व्यक्तीचा किंवा एखादी व्यक्ती खूप जास्त चुकत असेल तर तुम्ही त्याला काही गोष्टी एकांतात सांगू शकतात, ज्यामुळे तो व्यक्ती नक्कीच त्याच्यामध्ये काहीतरी बदल घडवेल किंवा मग त्याला काही सुधारायचं असेल तर तो नक्कीच सुधरू शकतो. पण तुम्ही जर संपूर्ण तुमच्या कुटुंबासमोर त्याचा अपमान करत असाल किंवा त्याच्यावर खूप जास्त ओरडून रागावून या गोष्टी करत असाल किंवा मग एक घरामध्ये हिंसक वातावरण तयार करत असाल तर मग याला जबाबदार किंवा पुढे ज्या काही गोष्टी घडणार आहे किंवा या गोष्टींचा तुमच्या मुलाबाळांवर संपूर्ण कुटुंबावर काय परिणाम होणार आहे तर हे सर्व बघायला तुमची तयारी असली पाहिजे. काही ठिकाणी प्रतिक्रिया न देणं आपल्या खूप हिताचं ठरू शकतं. जेव्हा आपल्याला एखाद्याची गोष्ट पटत नसते आणि तुम्हाला असं वाटतं की मी इथे माझी ही प्रतिक्रिया दिल्यामुळे काही का होईना भांडण होईल, वाद होईल, त्यावेळेस आपण शांत बसावं. जसं गवत नसलेल्या जागी पडलेला अग्नी आपोआप शांत होतो, त्याचप्रमाणे समोरच्याचा आपल्याला काही राग येत असेल तर तो सुद्धा आपोआप आवरला जातो. दहा मिनिटं तुम्ही स्वतःला द्यायची आहेत. तुम्ही त्यावेळेस दहापासून एकपर्यंत म्हणजे असे उलटे अंक मोजत जायचे आहे. त्यावेळेस तुम्ही विचार करायचा, मी या गोष्टींवर रागवणं गरजेचं आहे का, खरंच रागवल्याने गोष्टी सॉर्ट आउट होतील का किंवा मग संपतील का? तर तुम्हाला बघा तुमच्या प्रश्नाचं उत्तर तिथे मिळून जाईल. समोरच्या व्यक्तीशी आपलं भांडण होईल, आपल्याला राग येईल असं जेव्हा तुम्हाला वाटतं तेव्हा त्या व्यक्तीपासून थोडा वेळ तुम्ही दूर निघून जा, एकांतात शांत बसा, काहीतरी त्या गोष्टीवर विचार करा किंवा मग विचार करणंच सोडा. तुम्ही जर थोडा वेळ शांत बसलात तर तुम्हाला तुमच्या गोष्टींची उत्तरं नक्कीच मिळून जातील. अतिशय सोपा आणि चांगला हा उपाय आहे. तुम्ही जर तो केलात तर तुम्ही नक्की मला कमेंट्समध्ये सांगायला याल पुढच्या वेळी. शुभलहरींचं सुद्धा तसंच आहे. बारा हजार मैलांवर जेव्हा एखादा मुलगा असतो आणि त्याला आई आशीर्वाद देते तर त्यालासुद्धा प्रसन्न वाटू लागतं. थोडा वेळ जरी आपण शांत बसलो ना तर आपल्यामध्ये शुभलहरी म्हणजे पॉझिटिव्ह वाईब्स यायला लागतात. जसं बारा हजार मैलांवर असलेल्या मुलाला आई आशीर्वाद देते आणि त्याला प्रसन्न वाटू लागतं, किंवा एखादी आई आपला मुलगा मुलगी खूप दूर असतो असते आणि त्याला फोनमधून बघते, आजकाल व्हिडिओ कॉलमधून बघते किंवा त्याचा आवाज ऐकते, तरी आईचं मन अगदी प्रसन्न होतं, आई अगदी खुलते. तर त्याच पद्धतीने या शुभलहरींचं असतं, म्हणजेच पॉझिटिव्ह वाईब्सचं असतं. मृत्युंजय कादंबरीत तुम्ही हे ऐकलं असेल किंवा वाचलं असेल, पंचवीस वर्षाच्या कर्णाला पाहून कुंतीचे उत्तरीय ओले झाले होते. वासराला पाहून गाईला पान्हा फुटतो. एखाद्या गरजू याचकाला आपण मदत केली तर त्याला होणाऱ्या आनंददायी लहरी आपला उत्साह वाढवतात. म्हणजेच काय, तेच पुण्य आपल्याला कुठेतरी कामात येतं. सफाई कामगाराला आपण बक्षीस दिलं तर तो हात उंचावून आशीर्वाद देणार नाही, thank you म्हणणार नाही, पण त्याच्या मनाला होणाऱ्या आनंददायी लहरी तुमच्या शरीराभोवती मॅग्नेटिक फील्ड तयार करून तुम्हाला आगळा वेगळा उत्साह देतील. आणि म्हणूनच दानधर्माचं अपार महात्म्य आपल्या हिंदू धर्मशास्त्राने सांगितलेलं आहे. फक्त मनुष्य योनीला बोलण्याची देणगी देवाने दिली आहे, ती दाहक बोलण्याने अपमानित होते. म्हणून मंत्रपठण करताना, स्तोत्र म्हणताना, आरती करताना, पोथी वाचताना स्वर कमालीचा मृदू असावा. पण तुमच्या घरामध्ये याच्या विरुद्ध परिस्थिती नेहमी राहत असेल तर मग तुम्ही या गोष्टींवर कितीही बैठकी केल्या, म्हणजे इतर कुणा व्यक्तींना बोलावलं, त्याच्यावर तुम्ही बोलणं चालणं केलं की आमचं काही पटत नाही किंवा आमच्या घरामध्ये सतत भांडणं, वादविवाद, रागारागी होते, म्हणजे याबद्दलची तुम्ही कितीही बैठक केली, देवाधर्माचे कितीही सत्संग केले की देवाधर्माचं केल्यामुळे आमच्या घरात काही का होईना बदल होईल, पण तुमच्या बोलण्यावर आणि तुमच्या स्वभावावर जर ताबा नसेल तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. तुमच्या आरडाओरडा करणाऱ्या स्वभावाने कुणीच तुम्हाला आदर देत नाही. शक्य असेल तेवढे शांतपणे बोला, शांतपणे वागा, तरच तुम्ही केलेल्या अध्यात्माचा फायदा होईल, नाहीतर हे सगळं व्यर्थ जाईल आणि तुम्ही जे काही करताय तो एक देखावा आहे हे सिद्ध होईल. आता अजून काही महत्त्वाच्या गोष्टी सांगते ज्यामुळे मानवी जीवनाला योग्य वळण मिळू शकतं.
तर बघा, चुकीचं असलो की स्वतःला बरोबर दाखवणं खूप सोपं असतं, पण आपण बरोबर असताना मात्र स्वतःला बरोबर सिद्ध करणं सर्वात अवघड असतं. आयुष्य मगरीसारखं जगायचं, जेव्हा परफेक्ट झडप मारायची तेव्हाच आपण हालचाल करायची. सुख तुम्ही कुणालाही वाटावं, पण दुःख नेहमी विश्वासाच्या माणसाला सांगावं. एक लक्षात ठेवा, झेपणाऱ्या गोष्टी करत गेलं की त्यांना पेलण्याची आणि तोलण्याची ताकद आपोआप निर्माण होते. नेहमी इतरांना झुकवण्यात जो आनंद मानतो त्याचे नाव अहंकार आणि नेहमी स्वतः झुकून इतरांना मोठेपणा देण्यात आनंद मानतो त्याचं नाव संस्कार. फक्त फुलांच्या सुगंधाचा अट्टहास असून चालत नाही, काट्यांचा आदरही तेवढाच करावा लागतो. चांगल्या माणसामध्ये एक वाईट सवय असते, तो सर्वांनाच चांगले समजतो आणि कायम अडचणीत येतो. खरं सांगू, मानवी जीवनात तुमचं कर्म हीच तुमची खरी संपत्ती आहे. बाकी सगळं आपल्याला इथेच सोडून जायचं आहे. रिकाम्या हाती आलो होतो आणि रिकाम्याच हाती जाणार आहे. फक्त उरणार आपलं नाव आहे आणि आपण काय कर्म केलं त्याच गोष्टींचा बोलबाला राहणार आहे. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात, अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात, पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही. चांगलं व्यक्तिमत्व कधीच जन्म घेत नाही, ते निर्माण करावं लागतं. आपल्यासोबत दुसऱ्यांचंही भलं व्हावं अशी ज्यांची मानसिकता असते त्यांना आयुष्यात कधीच काही कमी पडत नसतं. खरं तर माणसाच्या आयुष्यात त्याच्या वयानुसार सुखाच्या कल्पनासुद्धा बदलत असतात. विशेष म्हणजे सुख आणि वय या दोघांचं कधीच पटलं नाही. कारण माणूस खूप मेहनत करून सुखाला घरी घेऊन आला तर मात्र वय नाराज होऊन निघून गेलेलं असतं. आणि म्हणूनच असं म्हटलं जातं, प्रत्येक माणूस वेगळा, विचारसरणी वेगळी, मनुष्य जन्मा तुझी कहाणीच आगळी वेगळी. बापासारखा मुलगा नसतो, मुलासारखी सून नसते, नवरा आणि बायकोचे तरी कुठे तेवढे पटत असते. चुकल्यावर बोलावं, बोलल्यावर ऐकून घ्यावं, एकांतात बसल्यावर अंतरंगात डोकवावं. राग मनात ठेवला म्हणून कुणाचं भलं झालं का? बिनफुलाच्या झाडाजवळ पाखरू कधी आलं का? स्वागत होईल न होईल, जाणं येणं चालू ठेवलं पाहिजे. समोरचा जरी चुकला तरी म्हणा, खुशाल ठेव देवा त्याला. लक्षात ठेवा, नात्यांपेक्षा दुसरं काहीच मोठं नाही. आपलं माणूस आपल्याजवळ यासारखी श्रीमंती नाही. दुसऱ्याला काही सुख मिळत असेल तर आपण थोडं दुःख सहन करायला शिकलं पाहिजे. प्रयत्न केल्याशिवाय हार स्वीकारायची नसते. विजयाचा मुकुट नाही मिळाला तरी अनुभवाचे मोती मात्र नक्कीच मिळतात. हिंदीमधल्या खूप सुंदर ओळी आहेत. राहत भी अपनों से मिलती है और चाहत भी अपनों से मिलती है, अपनों से कभी रूठना नहीं क्योंकि मुस्कुराहट भी अपनों से मिलती है. लांब धागा आणि लांब जीभ फक्त समस्याच निर्माण करतात, म्हणूनच धाग्याला गुंडाळून आणि जिभेला सांभाळून ठेवावं लागतं. चांगलं वागत राहा, मदत करत राहा, परमेश्वर कित्येक पटीने परतफेड करेल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बरीच माहिती सांगितली की ज्यामुळे तुमच्या जीवनाला नक्कीच चांगलं वळण मिळू शकतं. या व्हिडिओबद्दलच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न आम्हाला कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, म्हणजे त्यांनासुद्धा या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.